खुशी विलेज रिसॉर्ट सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर मी आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, आजपर्यंत आपण अनेक व्हिडिओ आपले पाहिले असतील, पण नेमकं खुशी विलेज रिसॉर्ट काय आहे याबद्दल व्हिडिओ अजून एकही प्रसारित झालेला नाही. तर मंडळी, विलेज यामध्येच आपल्याला समजेल की खुशी विलेज नेमकं काय आहे. आज आपण कामाधंद्यानिमित्त, व्यवसायानिमित्त शहराकडे धाव घेतलेली आहे. आपण लहानपणी ज्या शाळेमध्ये राहिलो, बागडलो, ज्या खेडेगावामध्ये आपण पोहलो, ज्या खेडेगावामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, तो खेडेगाव आपण विसरून गेलेलो आहोत. मंडळी, खरं सांगायचं म्हणजे आपल्या मुलांना विलेज हा शब्द फक्त लिहिण्यापुरताच सीमित राहिलेला आहे, पण खऱ्या अर्थाने विलेज ही संकल्पना काय आहे हे जर आपल्या पुढील पिढीला दाखवायचं असेल तर तुम्हाला नक्कीच खुशी विलेज रिसॉर्ट येथे यावंच लागेल. मंडळी, खरं म्हणजे विलेज अशी संकल्पना जरी आपल्या डोक्यामध्ये असली तर विलेज बरोबरच जे काही गोष्टी असतात ते महत्त्वाचं म्हणजे खाणं पिणं. आपण जे लहानपणी असतेवेळी खेडेगावामध्ये जे जेवत होतो, खात होतो, त्या सर्व गोष्टी आपण विसरून गेलेलो आहोत. कारण आता आपण मोठमोठ्या, ज्याला आपण ढाबे म्हणतो, चांगल्या चांगल्या प्रकारचे रेस्टॉरंट झालेले आहेत. तर अशा ठिकाणी आपण आपल्या मुलाबाळासोबत किंवा कुटुंबासमवेत आपण वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखतो. पण तुम्हाला खरं सांगू का, आपला मालवणी जो आहार आहे ना, हा आहार मात्र सुद्धा आपण गमावून बसलो आहे. कारण अशा मोठमोठ्या हॉटेलमध्ये आपल्याला वाचायला मिळतं की मालवणी जेवण, पण जर खऱ्या अर्थाने तुम्ही जर मालवणी असाल तर तुमच्या लक्षात येईल की तो मालवणी जेवणच नाही. मग मालवणी आहार नेमका काय आहे आणि तो ओझवर्धक कसा, हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला खुशी विलेज रिसॉर्ट याकडे तुमची पावलं वळवावी लागतील. आता मी जो येत आहे याला साकव म्हणतात. कदाचित तुम्हाला माहिती असेल, पण आपल्या भावी पिढीला नक्कीच माहिती नाही. साकव म्हणजे काय, तर ही संकल्पना अशी आहे की अगोदर खेडेगावामध्ये नदी नाले वाहत असत आणि एका खेडेगावातून दुसऱ्या खेडेगावाला जोडणारा जो रस्ता किंवा जो लाकडी पूल बनवला जात असे त्याला साकव म्हणत असत. मग आता इथे आम्ही साकव का बनवला हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर एकच सांगतो की या साकवाच्या या ठिकाणी जर तुम्ही आलात, राहिलात तर अलीकडच्या युगातील तुमचं राहणीमान असेल तशा प्रकारच्या AC cottage या ठिकाणी उपलब्ध आहेत.
पण जर का तुम्ही या साकवाच्या पलीकडे म्हणजे या दिशेला जर आलात तर इथे तुम्हाला पूर्ण खेडेगावातील लाईफ अनुभवायला मिळेल. म्हणजेच खेडेगाव आणि शहर दोन्हीकडचं राहणीमान जोडणारं समन्वय म्हणजेच हा साकव. मंडळी, या खुशी विलेज रिसॉर्टमध्ये आल्यानंतर आपल्याला नक्कीच कुठेतरी विसावा असं वाटत असेल आणि यासाठीच आपल्या या इथे जी तत्पर झालेली दिसत आहे ही अष्टकोनी कॉटेज. तर या अष्टकोनी कॉटेजमध्ये तुमच्या कुटुंबासमवेत अनेक गप्पा रंगू शकतात. अहो, कित्येक कुटुंबांनी तर इथे खाली चटई टाकून अंताक्षरीसारखे खेळ खेळलेले आहेत, तर काही लोकांनी या अष्टकोनीमध्ये बसून जेवणाचा आनंद घेतलेला आहे. म्हणजे या नारळ सुपारीच्या बागेमध्ये पूर्वी शेतकरी जसं जेवण जेवत होते तो फील तुम्हाला या अष्टकोनी कॉटेजमध्ये नक्कीच येईल. आणि त्यासाठी हा मालवणी पाहुणचार घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे खुशी विलेज रिसॉर्टमध्ये. खुशी विलेज रिसॉर्ट येथे आल्यानंतर अहो लहान व्हा आणि या मातीमध्ये मनसोक्त लोळा. सूर्याची किरण थेट तुमच्या शरीरावर घ्या, यालाच म्हणतात मड थेरपी. आणि या मातीमध्ये लोळल्यानंतर या ते या पावसामध्ये मनसोक्त भिजायला स्वतःचं वय विसरा आणि खरा आनंद अनुभवा तो या खुशी विलेज रिसॉर्टमध्ये. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तिन्ही ऋतू तुम्हाला जर एकाच वेळी अनुभवायचे असतील तर त्यासाठी आहे सज्ज झालेलं खुशी विलेज रिसॉर्ट सिंधुदुर्ग. या ठिकाणी आपल्या मुलांची सुद्धा आम्ही काळजी घेतलेली आहे. आपण पाहत आहात इथे छोटासा स्विमिंग पॉन्ड आहे, अम्ब्रेला फॉल आहे आणि त्याचबरोबर आहे तो कृत्रिम धबधबा. उन्हाळ्यामध्ये जरी आलात तरी धबधब्याची मजा आपल्या मुलांसमवेत इथे आपण नक्कीच घेऊ शकता, ती सुद्धा अगदी सुरक्षितपणे. अहो, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये नारळ सुपारीची बाग, राहण्यासाठी तुम्हाला कौलारू घर, हुंदडण्यासाठी हा 4 एकरचा परिसर आणि अगदी मनसोक्त विहार करण्यासाठी हा आमचा छोटासा तलाव. अजून काय हवं? इथेच तुम्ही 2-4 दिवस नक्कीच विसावाल ही खात्री आहे. पण हे सर्व अनुभवण्यासाठी तुम्हाला यायचं आहे खुशी विलेज रिसॉर्ट, सिंधुदुर्ग येथे. मी सुरुवातीलाच सांगितलं, व्हिलेज रिसॉर्ट ही संकल्पना अशी आहे की आपल्या गायी गुरं याच्यामध्ये रमायचं, या गायी गुरांना असं आपल्या हाताने खाऊ घालायचं आणि त्यांच्या पाठीवरनं सहज असा हात फिरवायचा. हा पण एक अनोखा आनंद आहे. खरंच आपल्या परदेशामध्ये तुम्ही पाहत असाल की आता गावठी गायीवरनं असा हात फिरवणे याची सुद्धा एक सुखद अनुभव आपल्याला घ्यावा लागतो आणि आपल्या शरीराला तो पोषक असतो असं मी कुठेतरी ऐकलेलं आहे. खुशी विलेज रिसॉर्ट येथे आल्यानंतर आपल्याला मिळतो तो गावरान कोंबडीचा रस्सा. आणि ही गावरान कोंबडी सुद्धा आपल्या रिसॉर्टवरच लहानाची मोठी झालेली आणि अगदी ऑर्गॅनिक ज्याला म्हणतात ती खाद्य खाल्लेली.